नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण एक महत्त्वाचं टॉपिक बघणार आहोत, ते म्हणजे मेडिकल रेकॉर्ड आणि डॉक्टर्स, मेडिकल रेकॉर्ड आणि रुग्ण. मेडिकल रेकॉर्ड म्हणजे काय? एखादा रुग्ण एखाद्या रुग्णालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याला OPD paper जो आहे तो त्या ठिकाणी तयार केला जातो, म्हणजेच बाह्य रुग्ण पत्रिका तयार केली जाते. बाह्य रुग्ण पत्रिका तयार केल्यानंतर डॉक्टर रुग्णाची तपासणी करून काही चाचण्या सजेस्ट करतो आणि त्या चाचण्या झाल्यानंतर त्याच्यावरती उपचार करत असतो. हे झालं बाह्य रुग्ण प्रक्रिया. कधीकधी रुग्णांना त्यांच्या तपासण्यांचे निष्कर्ष किंवा त्या रुग्णाची असलेली शारीरिक परिस्थिती लक्षात घेता आंतररुग्ण म्हणून, म्हणजेच रुग्णालयात दाखल होऊन उपचार घेण्याची जी आहे ती आवश्यकता भासते आणि अशा वेळी रुग्णाला आंतररुग्ण म्हणजे इंडोर पेशंट म्हणून दाखल करून घेतलं जातं. एखाद्या रुग्णाला इंडोर पेशंट म्हणून दाखल करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावर करण्यात येणाऱ्या उपचारांच्या सर्व नोंदी या काही कागदपत्रांमध्ये घेतल्या जातात. त्यामध्ये admission form, initial assessment sheet, case sheet, रुग्णाच्या संमती, एखादी उपचार पद्धती करावयाची आहे त्याविषयी विशेष माहिती रुग्णाला देऊन त्याची माहितीपूर्वक संमती, एखादं ऑपरेशन करायचं आहे, भूल द्यायची आहे, रुग्णाला रक्त चढवायचं आहे किंवा इतर विशिष्ट प्रक्रिया करावयाची आहे, अशा वेळी त्या विशिष्ट प्रक्रियेसाठी विशिष्ट संमती, तसेच ऑपरेशनपूर्वी रुग्णावर केलेले तपासण्या, pre anaesthetic checkup, operative notes म्हणजे ऑपरेशनच्या नोंदी आणि ऑपरेशन झाल्यानंतरच्या नोंदी, तसेच वेगवेगळे नर्सिंग चार्ट्स जसे की temperature, pulse, BP, respiratory rate, urine intake output sheet, या सगळ्या नोंदी ज्या आहेत त्या रुग्णाच्या ठेवल्या जातात. आणि रुग्णाचा डिस्चार्ज झाल्यानंतर किंवा मृत्यू झाल्यानंतर डिस्चार्ज समरी किंवा डेथ समरी जी आहे हा कागद तयार केला जातो. एकत्रितरित्या या सर्व कागदपत्रांना तसेच एखाद्या रुग्णाला पुनर्तपासणीसाठी बोलवल्यानंतर त्याचा जो काही फॉलोअप ट्रीटमेंट केला जाणार आहे हा देखील त्या मेडिकल रेकॉर्डचा भाग म्हणून त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं आणि त्याच्या देखील नोंदी आपणास ठेवाव्या लागतात. तर हे मेडिकल रेकॉर्ड किती काळासाठी जतन करावं असा जर प्रश्न विचारला तर Indian Medical Council Professional Conduct Etiquettes and Ethics Regulations 2002 याप्रमाणे या इंडोर पेशंटच्या नोंदी 3 वर्षाकरता जतन करणे हे रुग्णालयांना बंधनकारक केलेले आहे. तसेच काही मार्गदर्शक तत्वे त्या ठिकाणी बाह्य रुग्ण विभागामध्ये आलेल्या रुग्णांच्या नोंदी ह्या 5 वर्षासाठी जतन कराव्यात.
अशा केसेसमध्ये, ज्या केसेसमध्ये पोलीस, कोर्ट, कचेरी किंवा कायदेविषयक काही प्रश्न निर्माण झालेला असेल, प्रकरण न्यायप्रविष्ट असेल, अशा वेळी कमीत कमी 30 वर्षाकरिता किंवा त्या प्रकरणाचा निपटारा होत नाही तोपर्यंत अशा नोंदी जतन करणे आवश्यक आहे. याबाबत त्या ठिकाणी सूचना निर्गमित झाल्याच्या आपणास दिसून येतात. एखाद्या रुग्णाने किंवा रुग्णाच्या नातेवाईकाने आपणास या मेडिकल रेकॉर्ड संदर्भात मागणी केल्यानंतर हे मेडिकल रेकॉर्ड्स रुग्णाला किंवा त्याच्या ऑथराइज्ड एजंटला, नातेवाईकाला 72 तासाच्या आत म्हणजेच 3 दिवसाच्या आत देणं हे रुग्णालयांना बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तसेच ज्या ठिकाणी रुग्णाच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि अशा नोंदींचा, अशा माहितीचा, अशा मेडिकल रेकॉर्डचा त्यावरती परिणाम होऊ शकतो, असे असल्यास अशा नोंदी रुग्णाला किंवा त्याच्या ऑथराइज्ड एजंटला किंवा त्याच्या नातेवाईकाला या 48 तासाच्या आत देण्यात याव्यात. या संदर्भात न्यायालयीन निर्णय देखील दिसून येतात. तर मेडिकल रेकॉर्ड काय आहे? मेडिकल रेकॉर्डचं जतन करणं यासाठी आवश्यक आहे की एखादा प्रश्न त्या मेडिकल रेकॉर्ड संदर्भात निर्माण झाला, जसं की विमा दावा आहे, रुग्ण रुग्णालयात घेतलेल्या उपचाराविषयी शंका निर्माण होऊन त्याविषयी त्याला निष्काळजीपणा, हलगर्जीपणा या संदर्भातील दावे करावयाचे आहेत किंवा रुग्णाला इतर ठिकाणी काही शासकीय योजनांचा लाभ घ्यावयाचा आहे किंवा रुग्णाला त्याने केलेल्या वैद्यकीय उपचारासंदर्भातील खर्चाची प्रतिपूर्ती म्हणजेच रिएम्बर्समेंट करावयाची आहे, अशा वेळी या नोंदी रुग्णालयाकडून रुग्ण मागत असतात. तर या नोंदी जतन करणे, त्या कमीत कमी 3 वर्षासाठी जतन करणे, रुग्णाने किंवा रुग्णाच्या नातेवाईकांनी मागणी केल्यास त्या 72 तासाच्या आत देणे, ह्या बाबी लक्षात ठेवणे प्रत्येक रुग्णालयीन कर्मचारी, डॉक्टर्स तसेच प्रशासक यांनी ध्यानात ठेवाव्यात. या दृष्टीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.